जुंगटी तालुका सातारा येथील धोंडीबा कोकरे राहणार उंबरवाडी तालुका जावळी येथील मारुती जाधव यांच्यावर मंगळवारी दुपारी अस्वलाने अचानक हल्ला केला. यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात स्थानिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. सातारा जावळी तालुक्याच्या दुर्गम भागात वन्य प्राण्यांचा उपद्रव सुरू असून स्थानिकांवरील हल्ल्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागले असून शेतकरी जखमी होऊ लागले आहेत. 2 महिन्यांपूर्वी जुंगटी व केळवली येथील दोघांवरील अस्वलाचा हल्ला ताजा असताना पाडव्याच्या दिवशी जुंगटी येथील धोंडीबा बाबूराव कोकरे वय वर्ष 55 हे जनावरे पठारावर चरावयास सोडून दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घरी परतत असताना धोंडबाचा झरा पानवटा नावाच्या शिवारात अचानक अस्वलाने त्यांच्यावर हल्ला केला. यात त्यांच्या मांडीला गंभीर स्वरूपाचा चावा अस्वलाने घेतला असून ते रक्तबंबाळ अवस्थेत आपला बचाव करून कसेबसे घरी परतले. स्थानिकांनी तत्काळ त्यांना बामणोली येथील 108ची रुग्णवाहिका बोलवून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. रोहटे बीटचे वनपाल राजाराम काशीद, वनरक्षक सुनील शेलार यांनी रुग्णालयात रुग्णांची भेट घेऊन चौकशी करत रुग्णांना आधार देत भरपाई मिळवून देण्यासाठी प्रक्रिया करणार असल्याची माहिती दिली.